लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 18 फेब्रुवारीच्या महा एपिसोड भाग 2मध्ये आपण पाहणार आहोत. काजूला कलाने घरी पाठवलेलं असतं. सरोजने खऱ्यांसोबतचे सगळे संबंध तोडायला सांगितल्यामुळे आता मात्र काजू इथे राहणार नाही म्हणून कलाने काजूला घरी पाठवल्यावरती सगळेच जण काजूला प्रश्नांचा भडीमार करतात. काजू खोटंच सांगते की कलाताई तिकडे खुश आहे आणि तिचा चांगला गृहप्रवेश झाला आणि आबांनी लक्ष्मीच्या पावलांनी कलाताई आली असं म्हणत तिचं स्वागत केले. संगीता खुश होते की आपल्या मुलीला इतक्या दिव्यातून जायला लागलं, पण नशीब अंबाबाईच्या कृपेने माझी कला चांगल्या घरात पडली आणि त्या घरात त्या लोकांनी तिचा स्वीकार केला. ती काजूला मिठी मारते आणि रडायला लागते. आता मात्र हे सगळं खोटं खोटं काजूने सांगितलेलं असतं, पण दिनकरला जरासा संशय येतो. तो तिच्याकडे जरा संशयानेच पाहतो. तोपर्यंत इकडे रोहिणी खूप खुश झालेली असते. फायनली फायनली हा ड्रामा क्रिएट झाला आहे आणि मी ठरवला होता त्यापेक्षा जास्त मोठा ड्रामा क्रिएट झाला आहे. ही तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पण राहुल कुठे राहिला? राहुलला ही गुड न्यूज मला सांगायलाच पाहिजे. इतकं सगळं हॅपनिंग झालं आहे, त्याच्यापासून हे कसं काय लपवून ठेवायचं? त्याला पहिलं फोन करते आणि त्याला आत्ताच्या आत्ता मी सगळा घडलेला प्रकार सांग असा विचार करत ती राहुलला कॉल करते. तोपर्यंत राहुल मात्र मस्तपैकी नैनासोबत मजा करत असतो. त्याच वेळेला आईचा कॉल म्हटल्यावरती तो आता नैनाला बाजूला सारतो आणि तो कॉल घेतो. कॉल घेतल्यावरती आता मात्र रोहिणी सांगते, काय रे, कुठे आहेस तू? म्हणजे जयपूरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून तू यायला पाहिजेस. इकडे काय हॅपनिंग झालंय तुला माहिती आहे का? अरे इकडे खूप मोठा ड्रामा क्रिएट झालाय. राहुल म्हणतो, बोल ना, काय झालंय? यावरती इकडे लगेचच रोहिणी सांगते, अरे तुला माहीत नाही आहे, अद्वैतचं दुसऱ्या एका मुलीसोबत लग्न झालंय. म्हणजे त्या वेळेला नैना आहे ना, ती हे घर सोडून निघून गेली कोणत्या तरी मुलासोबत आणि त्यानंतर आबांनी अद्वैतचं लग्न लावून दिलंय तिसऱ्याच मुलीसोबत. राहुल म्हणतोस, काय हे असं घडलं? यावरती रोहिणी सांगते, हे तर काहीच नाही आहे, याच्यापेक्षा खूप महत्त्वाची गोष्ट घडले, तुला सांगू का मी? अरे त्याचं लग्न कोणासोबत झालंय? ती जगदंबा स्टोअरची मुलगी आहे, ती जगदंबा स्टोअरची मुलगी कला, तिच्यासोबत लग्न झाले. राहुल म्हणतो, काय? यावरती रोहिणी सांगते, अरे हे तर काहीच नाही आहे, अजून एक हॅपनिंग गोष्ट आहे, ती म्हणजे ती कला कोणाची बहीण आहे माहिती आहे का? नैनाची. नैना काही श्रीमंत वगैरे नाही आहे. अरे तिचे वडील आहेत ना, त्यांचं मिसळचं स्टोअर आहे. मला तर त्या मुलाचं वाईट वाटतंय ज्या मुलासोबत नैना पळून गेले. काय त्याचं नशीब फुटकं, असं म्हणत आपल्याच मुलाच्या नशिबावर रोहिणी हसत असते आणि राहुलला मात्र 440 वोल्टचा झटका बसतो. ज्या नैनाला श्रीमंत समजून तिच्यासोबत हे सगळं नाटक केलं, तिने आपल्याला फसवलं. इकडे आता कला स्टोअर रूममध्ये आलेली असते. स्टोअर रूममध्ये घाणेरड्या स्टोअर रूमला कलाने अगदी छान सुंदर बनवलेलं असतं. त्यावेळेला इकडे अंजू हे सगळं पाहते. ॲक्च्युली अंजूने ज्या वेळेला कलाला स्टोर रूममध्ये ठेवलेलं असतं तेव्हा तिने म्हटलेलं असतं की खरंच कलाताई तुम्हाला जमेल का इथे राहायला? कला सांगते काही काळजी करू नकोस, मला फक्त झाडू वगैरे दे. आणि कलाने स्टोर रूमचं अगदी नंदनवन बनवलेलं असतं. ते बघून अंजू इतकी खुश होते आणि ती घरातल्या सगळ्यांना आवाज देते, आबासाहेब बघा जा, म्हणजे कलाताईंना आपण स्टोर रूममध्ये पाठवलं, त्या स्टोर रूममधली जळमटं काढून इतकी स्वच्छता केले, तो स्टोर रूम आपला स्टोर रूम वाटतच नाही आहे. आता हा सगळा आवाज ऐकून इकडे अद्वैत आणि सरोजसुद्धा येतात. अद्वैत म्हणतो काय झालं इतकं ओरडायला? यावरती अंजू म्हणते त्या स्टोर रूममधली सगळी जळमटं काढून घाण साफ केलेली आहे. यावरती अद्वैत म्हणतो मग त्यात काय इतकं मोठं, त्यांना सवयच आहे खऱ्याचं खोटं करायचं, खोट्याचं खरं करायचं. आणि तिला असं वाटत असेल ना की ही जळमटं काढून ती आपल्या चांदेकरांना इम्प्रेस करू शकेल, तर हे असं नाही आहे. यावरती आबा म्हणतात कसं आहे ना, ती लक्ष्मीच्या पावलांनी या घरात आली. लक्ष्मी मुळात घरात येतेच याच्यासाठी की सगळं दुःख दारिद्र्य बाहेर काढून सुखसंपन्नपणे घर नांदावं, याचसाठी लक्ष्मी या घरात येते आणि कला लक्ष्मीच्या पावलांनी आले, तिचं काम ती बरोबर करते. अद्वैत म्हणतो काय काम करते? त्यांचं काम हे आहे ना, खोट्याचं खरं करायचं, खऱ्याचं खोटं करायचं, तेच काम त्यांना उत्तम जमतं. तिने कितीही काही केलं ना तरी या घरात तिला थारा नाही. असं रागारागात बोलून आता अद्वैत आपल्या रूममध्ये येतो. अद्वैतला खूप राग आलेला असतो. तो आता नैनाची त्याला आठवण येते. नैनाला आपण इतकं 100% प्रेम दिलं, पण नैनाने आपली का फसवणूक केली, असं आपल्यामध्ये काय कमी पडलं, असा विचार करत नैना खरे तू माझं आयुष्य बर्बाद केलंस असं म्हणत तो आता नैनाच्या आठवणीमध्ये असतो आणि आता खूप चिडतो. नैनाने आपला फक्त वापर करून घेतला, आपल्याला फक्त आणि फक्त त्रास दिला, या नरक यातना भोगायला लागल्या. मग तो चिडतो. नैनाचा फोटो, नैनासाठी घेतलेल्या सगळ्या सगळ्या वस्तू तो आता आपल्या हातामध्ये घेतो आणि आता त्या वस्तू घेऊन तो अंगणाच्या दिशेने यायला निघतो. आता अद्वैतचं हे वागणं कुणालाच कळत नसतं की इतका का चिडलाय हा. ताबडतोब ते सगळेजण आता अद्वैतच्या पाठी येतात. सरोज त्याला थांबवत असते, अद्वैत काय करतोयस तू? आबा या लवकर खाली, भाऊजी बघा हा काय करतोय. मग सगळेजण खाली येतात, अद्वैतला थांबवण्याचा प्रयत्न करतात. श्रीकांत सांगत असतो अद्वैत थांब, असा अतताईपणा करू नकोस. पण अद्वैत कुणाचंच काही ऐकत नाही. सगळ्या नैनाच्या वस्तू घेऊन तो आता अंगणामध्ये टाकतो. हातामध्ये मॅचबॉक्स घेऊन आलेला असतो. त्यावरती सरोज म्हणते अद्वैत वेडेपणा करू नकोस. अद्वैत सांगतो नाही, हा वेडेपणा नाही, उशिरा आलेलं शहाणपण आहे. आई माझ्याच बाबतीत असं का होतं? म्हणजे मी ज्या वेळेला नैनाच्या प्रेमात पडलो त्या रिलेशनला 100% न्याय देण्याचं मी ठरवलं, पण माझ्याकडून 100% असताना सुद्धा माझ्याच बाबतीत हे असं का झालं, मलाच या सगळ्यामध्ये धोका का मिळाला, असं म्हणत तो आता नैनाच्या सगळ्या वस्तूंना आग लावतो. सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. अद्वैतला थांबवण्यासाठी सगळेच जण प्रयत्न करत असतात, पण फायनली नैनाच्या गोष्टी जळालेल्या असतात.
आता मात्र श्रीकांत म्हणतो, अद्वैत काय करतोयस? अद्वैत म्हणतो, काका नाही, म्हणजे मी प्रेमात पडल्यापासून मी त्या नात्याला 100% न्याय दिला. मी पूर्णपणे बदलून गेलो. प्रत्येक गोष्ट जी मला पटत नव्हती ती पण केली. लग्नामध्ये कोणत्याही विधींना मी कधी नाही म्हटलो नाही. त्यामुळे तिने माझ्याशी असं का वागली, माझ्यासोबत असं का होतं? म्हणजे मी बिझनेसमध्ये पण 100% देण्याचा प्रयत्न करतो, पण या वेळेला माझ्या मनाला पटलं नाही ते पण मी केलं. पण या सगळ्यामध्ये मला इतका त्रास का होतोय? नैनाने माझी का फसवणूक केली असेल? मी कुठे कमी पडलो? अद्वैतला खूप प्रश्न पडलेले असतात आणि ते जेन्युअन पण असतात, कारण अद्वैतला नैनाने खरोखर फसवलेलं असतं. आधी प्रेमाचं नाटक करत, त्याला मिठ्या मारत, त्याच्याशी गोड गोड बोलत अचानकपणे लग्नाच्या वेळेला नैना पळून गेली. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अद्वैतला मिळतच नसतात. अद्वैत सांगत असतो, आई यापुढे मी लग्न, प्रेम या ह्याच्यावरती कधीही विश्वास ठेवू शकत नाही. आधी पण मी विश्वास ठेवत नव्हतो, पण माझ्या पहिल्या प्रेमामुळे मी बदलून गेलो होतो, नैनामुळे मी बदलून गेलो, पण नाही, माझ्याकडून ही चूक पुन्हा होणार नाही. असं म्हणत अद्वैत आता खूप चिडतो. मी पुन्हा प्रेमात पडणार नाही, पुन्हा या फंद्यात पडणार नाही, असं म्हणत तो रागारागात आतमध्ये निघून जातो. आता मात्र सरोजला खूप वाईट वाटतं. सरोज सगळा राग आता इकडे कलावरती काढते आणि म्हणते, बघितलंस, तुमच्यामुळे, तुझ्या बहिणीमुळे, तुझ्या घरच्यांच्यामुळे माझ्या अद्वैतची ही अवस्था झालेली आहे. एक लक्षात ठेव, माझ्या अद्वैतच्या या अवस्थेसाठी तू कारणीभूत आहेस. मी तुम्हाला खऱ्यांना सोडणार नाही. माझ्या अद्वैतला जो त्रास होतोय ना, त्याचा तुमच्या सगळ्यांकडून मी बदला घेणार, लक्षात ठेव, खबरदार. असं म्हणत सरोज आता कलाला खूप बडबडते. कला बिचारी आतमध्ये निघून जाते. इकडे रोहिणी विचार करते, वा वा सरोजवहिनी, एका साडीवरून मला रडवलं होतंस ना, एका साडीवरून मला चार गोष्टी शिकवल्या होत्यास ना, आता बघ तुझ्याच घरामध्ये कशी राख रांगोळी लागते ती. माझ्या वाटेला जाशील ना तर तुझ्यावरती अशीच वेळ येईल. असं म्हणत इकडे आता रोहिणी छान अगदी खुश असते. त्यानंतर इकडे कला आता स्टोर रूममध्ये झोपण्याचा प्रयत्न करते. तिला झोप काही येत नसते. ती बेडवरून खाली अंथरून टाकते, तिकडे झोपण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत आता नैनाला जाग येते, पण राहुल बाजूला नाही म्हटल्यावरती ती इकडे तिकडे राहुलला पाहायला लागते. ती विचार करते, राहुल गेला कुठे? तितक्यात राहुल येतो. नैना म्हणते, तू कुठे गेला होतास? राहुल म्हणतो, का ग एवढी का घाबरलीस? नैना सांगते, नाही, तू कुठे गेला होतास, मला खूप टेन्शन आलं. राहुल म्हणतो, टेन्शन येण्यासारखं तू काही केलंयस का? म्हणजे या सगळ्यामध्ये आपण तर एकमेकांशी खरं बोललोय ना, तू माझ्याशी काही खोटं बोललेस का? मग तुला टेन्शन येण्याचं काम काय? आता राहुलला कळलेलं असतं की आपण नैनाला नाही तर खरं तर नैनानेच आपल्याला फसवलेलं आहे आणि त्यामुळे राहुल खूप चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. त्यावरती तो म्हणतो, तू मला फसवलं नाहीस ना, मग कशाला तुला इतकं टेन्शन यायला पाहिजे? आणि तो नैनाला मिठीत घेतो. मिठीत घेऊन तो विचार करतो, नैना तू माझ्याशी इतकं फसवणुकीचं नाटक केलंयस ना, या सगळ्यामध्ये तुला मी धडा शिकवणारच, असं म्हणत आता राहुल बदला घेण्याचा विचार करत असतो आणि या सगळ्यामध्ये नैनाचं आयुष्य मात्र कायमचं बर्बाद होणार असतं. तोपर्यंत संगीता डोक्याला हात लावून बसलेली असते. सुकन्या येते आणि म्हणते, हे बघ संगे, तू जर असं काही करत राहिलीस ना तर घरातले सगळ्यांना त्रास होईल. म्हणजे भाऊजींनी काही खाल्लेलं नाही आहे, मी काही खाल्लेलं नाही आहे, तू थोडंसं खाऊन घे बरं. यावरती संगीता म्हणते, नाही गं ताई, माझं खरंच मन नाही. सुकन्या म्हणते, हे बघ, तुझ्यासाठी नाही पण भाऊजींसाठी तुला खायला पाहिजे. अखेर आता सुकन्या तिला मनवते आणि काहीतरी चार घास पोटात टाक आणि खाऊन घे असं सांगत असते. आता मात्र इकडे संगीता खायला तयार होते. सुकन्या एवढंच करून थांबत नाही तर ती संगीताला आता मात्र चार घास भरवण्यासाठी पुढे येते. तेवढ्यात आता संगीताच्या घशामध्ये ती एक घास टाकते आणि त्याच वेळेला इकडे संगीताला ठसका लागतो, कारण कलाने तिची आठवण काढलेली असते. आता मात्र कलाने आठवण काढल्यावरती संगीताला ठसका लागतो. त्यावेळेला सुकन्या म्हणते, काय गं, काय झालं? त्यावरती संगीता म्हणते, काही नाही, ठसका लागला. मग तिला पाणी प्यायला दिलं जातं. इकडे आता सकाळी कला उठते, देवाचा नमस्कार करते. त्यानंतर आबा तिला भेटायला बोलवतात. आबा सांगतात, हे बघ पोरी, म्हणजे तुला मी जी गोष्ट सांगतोय ना ती नीट ऐक. मी तुझ्यासोबत दरवेळेला असेन नसेन, पण या घरामध्ये खंबीर पाय रोवून तुला उभं राहायचं आहे, कारण या घराची घडी सांधायला आता तू इथे आलेली आहेस, या घराला घरपण देण्यासाठी आलेस, त्यामुळे तुला नेहमी खंबीरपणे उभं राहायचं आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेव. असं म्हणत आबा आता कलाच्या बाजूने असत कलाला चार गोष्टी समजवतात आणि तुला खंबीरपणे या घराला एकत्रित आणायचं आहे हे तिला पटवून देतात. तोपर्यंत सकाळी कला कुठे दिसत नाही. त्यावेळेला सरोज म्हणत असते, कुठे गेली ही? रोहिणी सांगते, काय माहिती कुठे गेली. त्यावरती सरोज म्हणते, बहिणीच्या पावलावरती पाऊल टाकून पळून गेली असेल बहुतेक. पण कला पळून गेलेली नसते. तर आता इकडे गाठी सोडवण्याच्या विधी चालू असतात. अद्वैतला काही कलाच्या हातामधली ती गाठ सोडवता येत नसते. मग कला त्याला नीट समजावून सांगते कशी सोडवायची गाठ, काय सोडवायची, आणि कलाचं म्हणणं ऐकून अद्वैत चक्क ती गाठ सोडवतो. कला म्हणते, दुसऱ्याचे चार शब्द ऐकले ना तर गोष्टी सुरळीत होतात. आता कला चांदेकरांच्या घरामध्ये आपलं स्थान कसं निर्माण करणार पाहणं रंजक ठरणार.